सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अमरावती येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप मन हेलावून टाकणारा अनुभव बघणार आहोत. खरंच स्वामी महाराजांची किती कृपा असते, ज्याला सेवेमध्ये घ्यायचं असतं त्याला कशा प्रकारे स्वामी महाराज सेवेमध्ये घेतात आणि त्याच्याकडून कशा प्रकारे सेवा करून घेतात आणि त्याच्या आयुष्यातील जे काही दुःख आहे ते कसे कमी करतात हे आपल्याला या अनुभवातून कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामीने बघावा. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी अमरावती येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ सुलोचना शिंदे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील जो काही अनुभव सांगणार आहे तो खूप मोठा आहे आणि माझ्यासाठी प्रत्येक अनुभव हा मोठा. आत्तापर्यंत स्वामींनी खूप सारे अनुभव मला दिले आहे. मी गेल्या पाच वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे. या पाच वर्षात स्वामींनी मला इतके अनुभव दिले ना की मी ते शब्दात देखील सांगू शकत नाही. मी सेवेमध्ये कशी आले हे थोडंसं तुम्हाला सांगते स्वामी भक्तांनो. मी का काय झालं की आमच्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद हे होत होते. माझ्या मिस्टरांचं आणि माझ्या सासऱ्यांचं अजिबात जमत नसायचं. आमच्या घरामध्ये रोज भांडणच व्हायचे. दिवस उगला की सुरुवात, दिवसाला सुरुवात झाली की भांडणाला सुरुवात होत असायची. अगदी घरामध्ये इतकी निगेटिव्हिटी भरलेली होती की बस. माझ्या मिस्टरांचं सासऱ्याचं भांडण व्हायचं, आमच्या दोघींमध्येही मतभेद होत होते. त्यामुळे काय करावं काही कळत नव्हतं. आणि मग असंच कंटाळून कंटाळून माझे मिस्टर म्हटले की आता आपल्याला इथे राहायचंच नाही, आपण सेपरेट राहूया असं मिस्टर बोलले. मग आम्ही भा मिस्टरांनी भाड्याची रूम बघितली आणि आम्ही सेपरेट राहू लागलो. माझ्या ज्या दोन नणंद आहेत त्यांचे लग्न झालेले होते आणि माझे मिस्टर हे एकटेच आहे. मग माझे सासू सासरे हे त्यांच्या घरी म्हणजे आमचे जे घर होतं राहतं तिथे राहू लागले आणि आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहू लागलो. आता इकडे आल्यानंतर मिस्टरांना यांची आईवडिलांची आठवण तर यायची, पण आता एकत्रही येऊ शकत नव्हतो. मग काय करावं, त्याच वेळेस आम्ही जिथे राहत होतो ना, त्यां आमच्या शेजारी जे घर मालक होते त्यां ते स्वामींचे खूप निस्सीम भक्त होते. त्यांच्या घरी स्वामींची खूप सेवा होत होती. एक दिवस असंच आम्ही दोघेही सहज त्यांच्याकडे बसण्यासाठी गेलो होतो. तर गप्पा मारता मारता तिथे स्व जे मासिक असतं आपल्या केंद्रामध्ये भेटतं जे मासिक, ते मासिक तिथे होतं. मिस्टरांनी बघितलं आणि घेतलं, हातामध्ये घेतलं आणि त्यांनी ते म्हणे मी ही वाचण्यासाठी घेऊ का, म्हणून ते आमच्या घरी घेऊन आले. आणि मग मिस्टरांनीही वाचलं आणि मीही वाचलं. त्यामधील अनुभव, ते सांगितलेली माहिती, स्वामींची सेवा हे बघून अगदी मन भरून आलं होतं. आपणही करावं असं तिथे मनामध्ये वाटलं. आणि मग मी आम्ही त्या ताईंना म्हटलं की आम्हाला स्वामींची सेवा करायची आहे तर कशी करायची? ते म्हटले अगं काहीच नाही, खूप सोपी आहे, फक्त तू स्वामींचे स्वामी चरित्राचे तीन अध्याय, अकरा माळी आणि तारक मंत्र घेत जा आणि दर गुरुवारी माझ्यासोबत आरतीला मठामध्ये चलत चल, असं ते म्हटले. त्यावेळेस मलाही वाटलं कुठंतरी की आता आपल्याला करायचं आहे आणि मग मी सेवेला सुरुवात केली. मिस्टरही करू लागले. मिस्टर काय बोलले फक्त की स्वामी महाराज गुरुमाऊली म्हणे तुम्ही जर खरंच असेल ना म्हणे तर माझ्या आईवडिलांचे आणि आमचे मी पटू द्या आणि आम्ही पुन्हा एकत्र येऊ द्या, असं जर झालं तर मी तुमचे मरेपर्यंत पाय सोडणार नाही, असे असे माझे मिस्टर बोलले. आणि त्यानंतर माझी घरात तर सेवाही सुरूच होती आणि मिस्टरांनाही हळूहळू गोडी लागली होती. आम्ही दर गुरुवारी आरतीला जाऊ. तिथे गेल्यानंतर मिस्टरांना खूप मनशांती मिळायची आणि हळूहळू सेवा वाढत गेली. असंच मग काय झालं की आमच्या घरी म्हणजे जेव्हा सण आला होता, आम्ही म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना कॉल केला की तुम्ही या म्हणून, आणि ते दोघंही आले. तसंच मग हळूहळू ये जा सुरू झाली. ते इकडे यायचे, आम्ही तिकडे जायचे. असं करता करता आमच्यातील जे मतभेद होते ते पूर्णपणे कमी होऊ लागले होते आणि ते मतभेद कमी होऊ लागले आणि आई वडील इकडे येत होते. हे बघून मिस्टरांचा स्वामींवरती खूप प्रचंड विश्वास बसला होता. कारण माझे सासरे हे खूप कडक स्वभावाचे आहे, ते कधीही येणार नाही असंच आम्हाला वाटत होतं. पण हे फक्त त्यांचं मन जे परिवर्तन झालं होतं ते फक्त स्वामींनी केलेलं होतं आणि मिस्टरांचा विश्वास बसला. त्यामुळे आमची सेवा आणखी जोरात सुरू झाली आणि आज आम्ही आमच्या जे राहतं घर आहे पुन्हा तिथे राहण्यासाठी गेलो आणि माझे मिस्टर, माझे आम्ही सर्वजण एकत्र आलो. त्यानंतर घरी आल्यावर देखील आमची सेवा ही सुरूच होती. पण त्यातनं संकट यायचं असेल तर काहीतरी भयानक होत असतं. असंच काही आमच्या बाबतीत देखील घडलं. माझे मिस्टर आणि माझा जो छोटा मुलगा आहे ते असे सहज रस्त्याने चाललेले होते. आमच्या घरासमोरच एक रोड जातो, त्या रोडने असे चाललेले असते. खूप सारे तिथे गाड्या वगैरे काही येत नाही, त्यामुळे आम्हाला कसली अशी भीती वाटत नाही कधी. आणि चालता असताना काय झालं की माझ्या मुलाने माझ्या मिस्टरांचा हात सोडला आणि पळायला लागला. तेवढ्यात काय झालं की जे चारा भरलेली पिकअप असते ती पिकअप तेथून आली होती आणि ती पिकअप आली आणि त्याला तिने म्हणजे धक्का दिला आणि त्याचं जे गाडीचं जे चाक आहे ते माझ्या बाळाच्या पोटावरून गेलं. हे गेल्यानंतर आम्ही खूप प्रचंड घाबरलो होतो. असं वाटलं होतं की आता काय झालं ते. सर्वजण जमा झाले. माझा मुलगा एकदम व्यवस्थित ठणता आणि तो म्हणत होता की मला काही नाही झालं असं तो म्हणत होता, पण पोटावरून चाक गेलं. आम्हाला खूप भीती वाटत होती. दोन दिवस झाले आणि तो म्हणू लागला की माझं पोट दुखतं आहे, म्हणून आम्ही डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी त्याची सोनोग्राफी वगैरे केली तर डॉक्टर म्हटले जे मोठं का आतडं आहे त्याला सूज आलेली आहे, त्यामुळे त्याला पोट त्याचं दुखत आहे म्हणे, असं म्हणे. आणि त्यामुळेच मग डॉक्टरांनी गोळ्या औषध दिले. यावर नाही झालं तर आपण दुसरा काहीतरी जो इलाज असेल तो करूया असे डॉक्टर म्हटले. मग मी स्वामींना विनंती केली की स्वामी याच्यावरतीच राहू द्या, तुम्हाला सर्व काही परिस्थिती माहीत आहे, कारण आमची परिस्थिती एवढी पण काही नाही की आम्ही खूप खर्च करू शकतो. आणि मग मी काय केलं, घरी आल्यानंतर तारक मंत्राचं तीर्थ माझ्या मुलाला सुरू केलं आणि जे धुमावती तीर्थ आहे मी मठामध्ये कॉल केला आणि त्यांना विचारलं होतं की असं असं घडलं झालं आहे म्हणून. तर ते म्हणे त्याला तारक मंत्राचं तीर्थ, त्याचबरोबर रुद्राचं आणि धुमावती तीर्थ हे तिन्ही तीर्थ द्या, त्याला काहीच होणार नाही, तुम्हाला कुठलेही काहीच करावं लागणार नाही. असं सांगितल्यानंतर जणू काय स्वामी महाराजच त्या फोनमध्ये बोलत होते असं वाटलं. आणि मग मी तीच सेवा केली, मिस्टरांनाही केली आणि त्यानंतर पुन्हा एक सोनोग्राफी केली आठ दिवसानंतर. तर काय पूर्ण रिपोर्ट हे क्लिअर आलेले होते. बाळाला कुठेही सूज नव्हती, काही नव्हती, कुठलाही प्रॉब्लेम नव्हता. तुम्ही विचार करा, चारा भरलेली पिकअप म्हणजे पूर्ण मकेने भरलेली पिकअप, मोठी पिकअप होती, ती भरलेली पिकअप बाळाच्या पोटावरून गेली तर काय व्हायला पाहिजे. पण स्वामी सेवेत असल्यामुळे हे काही एक घडलेलं नाही आहे. स्वामी भक्तांनो, म्हणतात ना की स्वामींची सेवा केल्यानंतर काय मिळतं, तर जिथे आपल्याला हात मोडायचा असतो तर सेवा केल्यानंतर तिथे खर्चटतं, एवढं नक्की आहे. ही मला एवढे आत्तापर्यंत स्वामींचे असे अनुभव आले आहे. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण म्हणतो ना की आपलं आयुष्य, आपलं भाग्य काय बदलतं स्वामी सेवेत आल्यानंतर, जे आपले ब्रह्मदेवाने आपल्या मस्तकी जे लिहिलेलं आहे ते मिटण्याचं काम जे क कोणी करतं तर ते फक्त स्वामी महाराज. आपण अनन्य भावाने जेव्हा स्वामींना शरण जातो, त्यांचे पायावरती आपलं मस्तक ठेवतो, त्यावेळेस आपले जे हे आहे भोग आहे ते कमी होत असतात आणि जे वाईट अक्षरं डोक्यावरती लिहिलेलं आहे मस्तकावरती ते मिटण्याचं काम स्वामी महाराज करतात. ज्यावेळेस चांगले अक्षर लिहिले जातात त्यावेळेस समजायचं की आपल्यावरती आपल्या स्वामींची म्हणजेच आपल्या गुरूंची कृपा ही झालेली आहे. ज्यावेळेस गुरुकृपा होते त्यावेळेस खऱ्या अर्थाने जीवा जगायला आपल्याला आनंद मिळत असतो. प्रत्येक क्षण आनंदात आपला जात असतो. स्वामी भक्तांनो, एवढंच कळकळीचं विनंती आहे की तुम्ही देखील खूप मनापासून स्वामींची सेवा करा. तुमच्यावरती येणारं संकट स्वामी महाराज बरोबर दूर करतील, असे मला आलेले हे स्वामींचे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होते. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.